नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा आपला जो मोफतचा अरिवर्कचा क्लास आहे तर यामध्ये मी तुम्हाला आज शुगर बीट्स लावायला शिकवणार आहे. तर बघा, आपण सरळ लाईनीमध्ये शुगर बीट्स कसे लावायचे आहे हे या अगोदरच्या क्लासमध्ये शिकलेलं आहे. या अगोदरच्या म्हणजे आपण बऱ्याच सुरुवातीला शिकलेलो आहोत शुगर बीट्स कसे लावायचे आहे ते, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला ना म्हणजे आपल्याला थोडंसं डिझाईन वगैरे जर समजा आपल्याला करायचं आहे ब्लाऊजचं बॅकनेक डिझाईनला, तर मग तिथे आपल्याला त्रिकोणामध्ये कसं लावायचं, गोलमध्ये मी तुम्हाला बघा एक पानाचा आकारही करून दाखवलेला आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला शक्यतो काही अडचण येणार नाही. जरी अडचण आली तर आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला तुमची जी अडचण आहे ती तुम्हाला त्याचं आन्सर मिळून जाईल, ठीक आहे. तर बघा, आणि हे बघा इथे मी झिगझॅग चेन स्टिच बनवलेली आहे आणि हे जे जरदोशी आहे ना ही लावलेली आहे इथे. तर हा व्हिडिओ उद्या येणार आहे तुम्हाला, उद्या हा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. तर हा अगोदर शूट केला आणि हा नंतर शूट केला, एवढंच याचा फरक झाला आहे. तर हा तुम्हाला उद्या येऊन जाईल. तर आज मी तुम्हाला इथे शुगर बीट्स कसे लावायचे आहे याची संपूर्ण माहिती देणार आहे, डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर बघा, मी इथे शुगर बीट्स घेतलेले आहे आणि आपली जी सुई आहे ती सुई घ्यायची आहे आणि आपला जरीचा थ्रेड घ्यायचा आहे, ठीक आहे. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल, ठीक आहे. आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता आपला आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर बघा, मी इथे वरती धागा काढून घेतला, आपला जो जरीचा थ्रेड आहे ना तो काढून घेतला आहे. आणि इथे हे बघा अशा प्रकारे मी दोन दोन बीट्स घालून हे पॅक करणार आहे, हे बघा. आणि मी इथे स्केलच्या साहाय्याने लाईन खेचून घेतल्या आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे हे डिझाईन बनवून घेतलं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही बनवायचं आहे बघा. आणि हे डिझाईन जे आहे ना हे मी अंदाजे बनवलेलं आहे. तुम्ही स्केलच्या साहाय्याने दोन लाईन खेचा आणि त्यामध्ये असं हे करून घेऊ शकता, ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला दोन दोन शुगर बीट्स लावायचे आहे. किंवा तुमची जर सुरुवातच असेल, ज्या कोणी नवीन आहे ना त्यांची सुरुवात असेल तर त्यांनी एक एक लावून चेन स्टिच करून घ्यायची आहे. आणि बघा थोडीशी प्रॅक्टिस झाली की मग त्यानंतर दोन दोन लावून प्रॅक्टिस करायची आहे. अशा प्रकारे शुगर बीट्सची प्रॅक्टिस करायची आहे. त्याचबरोबर मोतीची अशीच प्रॅक्टिस करायची आहे. तर हे बघा, आणि हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला हे दोन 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 लावून घ्यायचे आहे, ठीक आहे. हे बघा अगदी सोपं आहे, फक्त थोडंसं समजून घेतलं की लगेच कळून जातं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे चेन स्टिच. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे जी आपली स्टीलची वेगळी सुई आहे ना, बीट्सची वेगळी आहे, तर ती घेतली तरीही चालेल, ठीक आहे. किंवा तुम्हाला ह्या सुईने जमत असेल तर ही सुई घेतली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. वेगळी सुई म्हणजे आपली दुसरी एक स्टीलची सुई आहे जिचं बारीक नोक आहे, ती घेतली तरीही चालेल.
आणि हे बघा अशा प्रकारे आपलं जिथं गोल सर्कल आहे ना तिथून अशा प्रकारे हे फिरवून घ्यायचं आहे. काही अवघड नाही, फक्त आपलं आपण जसं ओवत आहेत ना हे बीट्स तसेच ओवून घ्यायचे आहे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, तर बघा इथे आता हा व्हिडिओ जो करण्याचा हेतू काय होता की बघा मी तुम्हाला सरळ लाईनीमध्ये कसे लावायचे आहे शुगर बीट्स हे शिकवलं होतं, परंतु हे असं गोल आकारामध्ये त्रिकोणामध्ये हे शिकवलं नव्हतं, तरी मी तुम्हाला एक पानाचा प्रकार दाखवलेला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे शक्यतो काही अडचण यायला नको होती, परंतु तरीही एक कमेंट होती मला की हे कसं करायचं, मग शुगर बीट्स कसे लावायचे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे, अशाच प्रकारे आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे. बघा असं हे कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. आणि जी आपली स्टीलची वेगळी सुई आहे ना बीट्स ओवण्याचीच, ती जर वापरली तर तिच्यामध्ये भरपूर असे बीट्स आपल्याला घालता येतात, परंतु प्रॅक्टिसची गरज आहे, तिलाही प्रॅक्टिसची गरज आहे. जेव्हा आपली प्रॅक्टिस होते ना तेव्हाच त्या सुईने आपल्याला जमतं. ठीक आहे, तर कुठलाही काम करायचं असेल तर त्याला प्रॅक्टिसचीच गरज आहे. तर हे बघा असं जसं जसं आपण आकार बनवलेला आहे ना तसं तसं आपल्याला हे बीट्स लावत चालायचं आहे. हे बघा जसं जसं आपला आकार फिरेल तसं तसं आपल्याला हे बीट्स लावून घ्यायचे आहे. हे बघा अगदी सोपं आहे. आणि आपण हा आपला टेलरिंगचा जो धागा आहे ना त्याने मी तुम्हाला मोती लावून दाखवलेले आहे कशा प्रकारे मोती लावायचे आहे. तर बीट्सही आपल्याला तसेच लावायचे आहे, काही वेगळं नाही तिथे. ठीक आहे, सेम तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे बीट्स लावण्यासाठी. आणि हे बघा अशा प्रकारे दोन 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 घालायचं आहे. अगदी सोपं आहे, काहीही अवघड नाही. फक्त आपल्याला जेव्हा जमत नाही ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की खूपच अवघड असेल, मला जमतं की नाही जमतं, परंतु जेव्हा आपण हातामध्ये करायला घेतो तेव्हा आपल्याला हे नक्की जमतं. ठीक आहे, आपण प्रयत्न केले की आपल्याला नक्की सक्सेस मिळतो. त्याच्यामुळं कुठलंही काम असो प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केले की कितीही अवघड काम असलं तरीही ते आपण करू शकतो. फक्त आपण असं म्हणायचं की मी हे करू शकते, मी हे करू शकते, हे करू शकते म्हटलं की आपल्याला बरोबर आपसूक ते येऊन जातं. ठीक आहे, प्रयत्न मात्र करत राहायचं. तर प्रयत्न केले की तुम्हाला हे नक्की जमेल. बघा सोपं आहे. तर बघा अशा प्रकारे मी दोन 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 बीट्स हे सोडून इथे हे बीट्स जे आहे ना हे लावून घेतलेले आहे.
बघू शकता. आणि हे डिझाईन आहे ना बघा, आपण आता हे डिझाईन कुठं करू शकतो हेही खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण बघा एखादा वेलीचा आकार देतो ब्लाऊज डिझाईनला, ठीक आहे, तर तेव्हा आपण ही जी डिझाईन आहे ना ही वापरू शकतो. वेलीचा आकार आणि मध्ये पानं किंवा फुलं खूप सुंदर अशी ही दिसते, मी बनवलेली आहे. परंतु बघा आता मला बऱ्याच ताईंनी ना मी जे बनवलेले आहेत अरिवर्कचे ब्लाऊज त्याचे फोटो मागितलेले आहेत, परंतु आता सध्या माझ्याकडे ते फोटो नाहीत. माझ्याकडे कुठलेच फोटो नाही, फक्त माझ्याकडे 2-3 ब्लाऊजचे मी शॉर्टमध्ये एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो खूप सुरुवातीला टाकलेला आहे. जेव्हा आपला क्लासही चालू नव्हता ना तेव्हा मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये एक तुम्हाला 2-3 ब्लाऊजचे डिझाईन मिळून जातील. तर तशा प्रकारे केलेले आहे आणि याचंही मी केलेलं आहे, परंतु आता याचा फोटो माझ्याकडे नाही. तर बघा अशा प्रकारे हे तुम्ही वापरू शकता वेलीसाठी, ठीक आहे. आणि इथे आपलं हे कंप्लीट झालं आहे. आणि इथे एक मणी आपला शुगर बीट्स जो आहे तो शिल्लक राहत होता, मी टाकून घेतला तो. बघा 3 टाकू नका शक्यतो कुठेही डिझाईनमध्ये 3 शुगर बीट्स जे आहेत ते टाकू नका. तर काय होतं 3 टाकल्याने, हे बघा आता इथे थोडंसं उचकटल्यासारखं झालं आहे. बघा इथून तिथून आपली पूर्ण डिझाईन बघा कशी एकसारखी आलेली आहे, परंतु इथे 3 टाकल्यामुळे काय झाले तुम्हाला लगेच दिसत असेल, ठीक आहे. जो मधला आहे ना शुगर बीट्स तो वरती आलाय आणि दोन्ही साईडचे खाली बसले, हा इथे प्रॉब्लेम होतो किंवा त्याच्यामध्ये झोळही पडतो. आपण दोनपेक्षा जर जास्त टाकले ना 3 किंवा 4 तर मध्ये असं थोडंसं झोळ पडल्यासारखा होतो, ठीक आहे. त्याच्यामुळे 2 दोनच घाला, एक एक किंवा 2 2. एक एक याने काय होतं आपल्याला ब्लाऊज डिझाईन आहे ते पटकन उरकत नाही आणि 2 2 टाकल्याने ब्लाऊज म्हणजे अर्धा मिनिटाचं काम आहे तिथं आपलं 15 मिनिटात होतं, 15 मिनिटाचं काम आहे तिथे आपलं 7 मिनिटात होतं, एवढा फरक इथे पडतो 2 2 घातल्याने, ठीक आहे. तर बघा आता आपल्या इथे पूर्ण झालं हे डिझाईन आणि आपल्याला इथे आता गाठ देऊन घ्यायची आहे. तर गाठ कशी द्यायची मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शिकवते. आणि हे बघा अशा प्रकारे पहिला जो आपला धागा आहे तो काढून घ्यायचा, त्यानंतर दुसरा धागा काढायचा, दुसऱ्या धाग्यातला परत पहिल्या धाग्यातून काढून घ्यायचा. अशा प्रकारे हे बघा इथे अशी गाठ बसलेली आहे. गाठीचा आपले सेपरेट 2 व्हिडिओ आहे, तेही नक्की बघा, एक फुल व्हिडिओ आहे आणि एक शॉर्ट व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे हे डिझाईन शिकवलेलं आहे बघा. तर हे थोडंसं जरा 4-5 शुगर बीट्स पुढे गेलेत, ठीक आहे, काय अडचण नाही. तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे त्रिकोणामध्ये कसे लावायचे आहे शुगर बीट्स, म्हणजे इथे कॉर्नरवरती आल्यावर कसं लावायचं आहे हे महत्त्वाचं आहे. इथे आपण हे सरळ स्ट्रेट लावू शकतो, परंतु कॉर्नरला कसं काय करायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.